नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एन ए काय आहे, एन ए कसा करायचा, एन ए करण्यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स कोणते, कुठल्या प्रकारचा एन ए केल्यानंतर किती टॅक्स भरायला लागेल. सर्वप्रथम आपण पाहूयात एन ए म्हणजे काय. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे एकोणसत्तर नुसार शेतजमिनीचा वापर, शेतजमिनीचा आपल्याला शेतीशिवाय व्यतिरिक्त कुठल्याच कामासाठी वापर करता येत नाही. जर आपल्याला असा वापर करायचा असेल तर त्यासाठी आपल्याला राज्य सरकारची परवानगी घ्यावी लागते आणि याच परवानगीला एन ए म्हणतात. एन ए करण्यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स कोणते ते पाहूयात. एन ए करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये फॉर्म भरायला लागतो व त्याच्यावर जिल्हाधिकारी कार्यालयाचा स्टॅम्प लागतो. त्यासाठी आपल्याला जमिनीचा सातबारा उतारा लागतो, जमिनीचा फेर लागतो, सातबारा आठ अ उतारा लागतो. त्यासाठी आपल्याला शेतजमिनीचा भूमी अभिलेख लागतो आणि शेतजमिनीचा आपल्या नकाशा लागतो. त्याचबरोबर आपण जे शेतजमिनीचा महसूल कर भरलेला आहे त्याचंही प्रमाणपत्र लागतं. तर चला जाणून घेऊयात आपण एन ए करताना आपल्याला कुठल्या प्रकारासाठी किती टॅक्स भरायला लागतो. शेतजमिनीचे जर आपल्याला व्यावसायिक शेतजमिनीमध्ये रूपांतर करायचे असेल म्हणजेच आपल्याला तिथं कॉर्पोरेट एरिया, बिल्डिंग्स वगैरे अगर कुठल्या कारखान्यासाठी कशासाठी शेतजमीन द्यायची आहे तर त्यासाठी तुम्हाला तुमच्या शेतजमिनीच्या बाजारभावाच्या पंच्याहत्तर टक्के रक्कम टॅक्स म्हणजेच कर म्हणून द्यावी लागते. त्यातला दुसरा पॉईंट आहे, तुम्हाला जर तुमच्या शेतजमिनीचे रूपांतर रहिवासी शेतजमिनीमध्ये करायचे असेल तर त्यासाठी तुम्हाला जमिनीच्या बाजारभावाच्या पन्नास टक्के कर भरायला लागतो. आणि आता इथला तिसरा पॉईंट आहे, तुम्हाला जर तुमच्या शेतजमिनीचे रूपांतर निम सरकारी शेतजमिनीत करायचे असेल, प्लॉट पाडायचे असतील तर तुम्हाला तुमच्या शेतजमिनीच्या बाजारभावाच्या वीस टक्के रक्कम टॅक्स म्हणजेच कर म्हणून द्यावी लागते. ही आहे एन एची पूर्ण डिटेल्स. असेच तुमच्या कामाचे आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.